पस्तीस हजार रुपयांची लाच घेताना प्रभारी भूकरमापक एसीबीच्या जाळ्यात. चाळीस गुंठे या क्षेत्राची मोजणी तसेच हद्द कायम करण्यासाठी पस्तीस हजार रुपयांची लाच घेणाऱ्या प्रभारी भूकरमापक सचिन काठे हे एसीबीच्या जाळ्यात अडकले. नाशिक येथील मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाची माहिती देताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सांगितलं की, तक्रारदार यांचे मौजे अंजनेरी तालुका त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक येथील सर्वे नंबर एकशे नव्याण्णव ऑब्लिक ब मधील चाळीस गुंठे या क्षेत्राची मोजणी तसेच हद्द कायम करण्यासाठी भूकरमापक सचिन काठे यांनी पंचासमक्ष सुरुवातीला चाळीस हजार रुपये त्यानंतर तडजोडीअंती पस्तीस हजार रुपये पंच व साक्षीदारांसमक्ष स्वीकारली. त्यांच्या विरुद्ध मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील तक्रारदार मौजे अंजनेरी तालुका त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक येथील सर्वे नंबर एकशे नव्याण्णव ऑब्लिक ब मधील चाळीस गुंठे या क्षेत्राची मोजणी तसेच हद्द कायम करण्यासाठी आलोसे यांनी पंचासमक्ष सुरुवातीला चाळीस हजार रुपये त्यानंतर तडजोडीअंती पस्तीस हजार रुपये लाचेची मागणी करून सदरची पस्तीस हजार रुपये लाचेची रक्कम दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी पंच साक्षीदारांसमक्ष स्वीकारली म्हणून आलोसे यांना ताब्यात घेण्यात आलं असून मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक शहर येथे त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, त्र्यंबकेश्वर, नाशिक.